भावस्वरयात्रेतील योगायोग याच्या पाचव्या भागामध्ये रसिकांचे मनपूर्वक स्वागत. प्रसंगानुसार किंवा चालीबर हुकूम गीत देणारे शीघ्र कवी फार कमी आहेत. स अ शुक्ल हे त्यापैकी एक. अति गोड गोड ललकारी हे जे एल रानडे यांनी गायलेले गीत किंवा चकाके कोरचंद्राची हे युगुल गीत आपल्याला लक्षात येईल. ऐकूया आपण कुठला मधुझंकार. सुमन हेमाडी यांनी हे गाणे गायलेले आहे. यशवंत देव यांचे संगीत आहे.
कुठला मधुझंकार, कुठला मधुझंकार, उठता आता अशी अचानक, उठता आता अशी अचानक, ही वीणेची तार, कुठला मधुझंकार, आ कुठला मधुझंकार.
ग दी माडगुळकर हे सुद्धा शीघ्र कवी होते. त्यांचा संदर्भ आपण पुढं घेणार आहे. ळ अक्षर एका गाण्यामध्ये जास्त वेळा यावं असं त्यांना सांगितल्यानंतर घननिळा लढीवाळा हे गाणं त्यांनी लिहिलेलं आहे. किशोर कुमार मराठी गाण्यांच्या फार वाटेला गेले नाहीत, कारण त्यांना ळ म्हणता येत नव्हता किंवा चच्या ऐवजी ते च म्हणत असत. शांता शेळके यासुद्धा एक शीघ्र कवयित्री होत्या. एका संस्कृत श्लोकावरून त्यांनी गीत रचले, तोच चंद्रमा नभात, आणि ते गीत रचून होते तोपर्यंत सुधीर फडके यांनी त्याला चाल लावली. तो कल्याण थाट यामधील यमन राग होता. ही सर्व माणसे यांनी रसिकांचे कल्याण केलेले आहे. जितेंद्र अभिषेकी यांना काही गाणी हवी होती आणि शांता शेळके त्यांच्यासाठी काही गाणी लिहित होत्या, परंतु ती गाणी ते बाजूला ठेवत होते. शांताबाईंनी थोडंसं त्राग्यानं विचारलं की बुवा तुम्हाला काय हवे? आणि बुवांनी त्यांना सांगितलं, आप कांटों की बात करते हैं, हमने फूलों से जख्म खाए हैं. आप गैरों की बात करते हैं, हमने तो अपनों से भी जख्म खाए हैं. हा त्यांचा शेर संपला आणि शांताबाईंनी आपली लेखणी उचलली आणि लिहिलं, काटा ऋते कुणाला आक्रंदताच कोणी, मज फूलही ऋतावे हा दैवयोग आहे. माई मंगेशकर ह्या शांताबाईंना आपल्या मानसकन्यास मानत होत्या. एकदा त्यांच्या घरी जेवणाच्या वेळेला हृदयनाथ मंगेशकर यांना जेवण झाल्यानंतर हात धुतल्यावर आपल्या पत्नीच्या पदराला हात पुसायची सवय होती. एक दिवशी नवीन साडी असल्यामुळे त्यांच्या पत्नीने सांगितले की माझ्या साडीला हात लावू नका, आणि हे शांताबाईंनी शब्द आपल्या मनात घेतले आणि हात नका लावू माझ्या साडीला हे गाणे रचले. आणि एका ठिकाणी पदराच्या ऐवजी त्यांना काय शब्द घ्यावा असं वाटत होते आणि तेव्हा कुणीतरी सांगितलं जरा शेव घेऊन ये रे, तेव्हा माझ्या पदराचा शेव का हो ओढीला ह्या ही एक सुंदर ओळ त्यांनी त्याच्यामध्ये घेतली. त्याने अनेक कोळी गीतेसुद्धा लिहिलेली आहेत. एकदा हृदयनाथ त्यांना म्हणले की मी समुद्रकिनारी गेलो होतो आणि तिथं सुंदर वादळ वारा सुटलेला होता आणि यावरती तुम्ही काही गीत लिहावे, तेव्हा त्यांनी वादळ वारं सुटलं गं हे गाणे लिहिलेले आहे. आपण ऐकूया एक शांताबाईंचे गीत.
थांब रे घना घना, थांब रे घना घना, दानी रोप घेऊन सांग मोहना, थांब रे घना. सांग आली दूर, सांग आली दूर, क्षितिजाच्या गंधातून, सांग आली दूर, क्षितिजाच्या गंधातून, सांग आली दूर.
ग दी माडगुळकर, सुधीर फडके आणि पुणे आकाशवाणी यांच्याकडून प्रसारित झालेला गीत रामायणाचा कार्यक्रम हा एक प्रकारे ईश्वरी संकेतच होता आणि मराठी रसिकांना ही मोठी मेजवानीच होती. ईश्वरी संकेत अशासाठी की वर्षभर प्रसारित झालेले गीत रामायण याच्या वेळेमध्ये कोणत्याही कारणाने कधीही बदल झाला नाही. याबद्दलच्या अनेक गोष्टी, किस्से आणि आठवणी आपल्याला माहिती आहेत. सीतेची सर्व गाणी लता मंगेशकर यांनी गावीत अशी सर्वांची इच्छा होती व त्याला लता मंगेशकर यांची मान्यतासुद्धा होती. मात्र काही कारणामुळे किंवा महत्त्वाचे काम निघाल्यामुळे त्या येऊ शकल्या नाहीत. सीतेची बरीचशी गाणी माणिक वर्मा यांनी सुंदर गायलेली आहेत. मात्र मज सांग लक्ष्मणा जाऊ कुठे या गाण्याच्या वेळेला माणिक वर्मा यांचा नाईलाज होता, त्या गरोदर होत्या आणि त्यांचे दिवस भरत आले होते. तेव्हा पुन्हा असा विषय निघाला की लताबाईंना बोलून घ्यावे. लताबाईंनी त्याला मान्यता दिली आणि लताबाई पुणे आकाशवाणीवर आल्या आणि त्यांनी हे गीत गायले. हा एक सुंदर प्रसंग होता, याची आठवण दमा मिरासदार यांनी सांगितलेली आहे. लता मंगेशकर यांची सुधीर फडके यांच्याकडे बरीच कमी गाणी झालेली आहेत, तशीच त्यांची युगुलगीतेही कमी आहेत. सुख देवासी मागावे हे एक गाणे आपल्याला आठवेल. त्याचप्रमाणे कीचक वध या चित्रपटामध्ये सुद्धा त्यांचे एक युगुलगीत आहे. अभिनेत्री हेलन यांनी मराठी चित्रपटात प्रथम काम केले तो हा चित्रपट आणि लता मंगेशकर यांनी हेलन यांच्यासाठी गायलेले मराठीतले हे एकमेव गीत असावे. तसेच हिंदी चित्रपटामध्ये हेलन यांच्यासाठी लताबाईंनी ओ जाने जा हे एवढे एकच गीत गायलेले आहे. मास्टर कृष्णराव यांनी संगीत दिलेले असा नेसून शालू हिरवा हे गीत आपण ऐकूया.
हो असा नेसून शालू हिरवा, असा नेसून शालू हिरवा आणि वेणीत खुचून मरवा. जासी कुणीकडे, जासी कुणीकडे, कुणाकडे सखे सांगना, काग बघतेस मागे पुढे.
जाते सख्याकडे, जाते सख्याकडे, प्रियाकडे, तुला सांगते त्याची माझी रे प्रीत जडे.
असा नेसून शालू हिरवा यात केसामध्ये खोचलेल्या मरव्याचा उल्लेख आहे, तो पुरुषी गायकाच्या तोंडी आहे. शालू हिरवा पाचनी मरवा या गाण्यामध्ये हा शब्द स्त्री गायिकेच्या तोंडी आहे. मरवा शब्द असलेले आणि आठवलेले अजून एक गीत मराठी रसिकामध्ये ठुमरी रुजवून लोकप्रिय करणाऱ्या आणि ठुमरीची राणी अशी बिरुदावली लाभलेल्या गायिका शोभा गुर्टू यांच्या स्वरातील काही काव्यपंक्ती.
दरबार जुना ह्यो हंड्या झुंबर नव, मध्यान रातीला आता लावा अतर दिव, अंग अंगी मी रंग खेळते, केसामधी मरवा, हो पिकल्या पानाचा, आहो पिकल्या पानाचा देटकी हो हिरवा, पिकल्या पानाचा देटकी हो हिरवा.
एकोणीसशे पन्नास सालच्या जुलै महिन्यामध्ये सुधीर फडके हे पुढचे पाऊल या चित्रपटाचे संगीत दिग्दर्शन करत होते. माणिक वर्मा यांच्याकडून त्यांनी काही गाणी बसवून घेतलेली होती व एक दोन गाणी ते आपली पत्नी सौ ललिता यांच्याकडून गाऊन घेणार होते. ललिताबाई त्यावेळी गरोदर होत्या व दोन दिवस मुंबईला माहेरी गेलेल्या होत्या. मुंबईहून येताना त्या एका मुलीला बरोबर घेऊन आल्या. त्यांनी बाबूजींना सांगितले, हिचा आवाज चांगला आहे, हिच्याकडून गाणी बसवून घ्या. बाबूजी ठीक आहे म्हणले. दुसऱ्या दिवशी त्यांनी गाण्याला सुरुवात केली. दिवसभर ते तिच्याकडून गाण्यांच्या ओळी बसवून घेत होते. हळूहळू ती बरे म्हणत होती. मात्र संध्याकाळच्या वेळेला त्यांनी ललिताबाईंना सांगितलं, हिला माझ्यासारखं गाता येत नाही आहे, तिला आपण परत पाठवून देऊया. परंतु ललिताबाईंनी आग्रहानं सांगितलं की नाही, हिचा आवाज चांगला आहे, तिच्याकडूनच तुम्ही गाणी बसवून घ्या.
दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा शिकवायला सुरुवात झाली. कालच्यापेक्षा गाणे थोडे बरे होत होते, पण बाबूजींच्या मनासारखे पूर्ण होईना. त्यामुळे तीन चार वेळा सांगून एखादी ओळ होत असे व मग पुढची ओळ घेतली जाई. त्यावेळी ती मुलगी त्यांना म्हणाली, मला माहीत आहे की मी तुम्हाला पाहिजे तसे म्हणत नाही, पण तुम्ही मला पुन्हा एकदा सांगा, अगदी तुमच्या मनासारखं माझ्या गळ्यातून येईपर्यंत आपण पुढं जायचं नाही. बाबूजींना खूप आनंद झाला व या मुलीचे भवितव्य उज्ज्वल आहे याची त्यांना खात्री पटली. ती मुलगी म्हणजेच भावगीतांची राणी आशा भोसले. एक प्रकारे ललिताबाईंची भावसंगीताच्या विश्वाला आशा भोसले ही एक मोठी देणगीच होती.
आज फूल झाले, आज फूल झाले, आज फूल झाले, जणू कालचा कळीला लावण्य रूप आले, आज फूल झाले.
वंदे मातरम चित्रपटाच्या वेळी सुधीर फडके आणि ग दी माडगुळकर यांचे संबंध थोडे ताणले गेलेले होते. मात्र भिडे यांनी एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीवर चित्रपट करायचा आहे अशी कल्पना बाबूजींना दिली आणि बाबूजींनी ग दी माडगुळकरांना मुंबईला तार करून महत्त्वाचे काम आहे, लवकर या एवढेच कळवले. पुण्यामध्ये आल्यानंतर ग दी माडगुळकर आणि बाबूजी एकमेकांना कडकडून भेटले. बाबूजींनी ग दी माडगुळकरांना चित्रपटाची कल्पना दिली आणि एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्ययुद्धावरती हा चित्रपट आहे हे सांगितल्यावर ग दी माडगुळकरांना आनंद झाला, कारण तो त्यांच्या आवडीचा विषय होता. त्याचप्रमाणे या चित्रपटाचे दिग्दर्शन दोघांचेही जवळचे मित्र राम गबाले हे करणार होते. या तिघांनीही एक दिलाने काम केले. ते एकाच खोलीत राहत होते आणि तहान भूक विसरून या चित्रपटाचे काम त्यांनी सुरू केले. या चित्रपटासाठी नायक कोण घ्यायचा याची चर्चा चालू असताना ग दी माडगुळकरांनी पु ल देशपांडे यांचे नाव सुचवले. त्यांनीही होकार दिला. त्यावेळी सुनीताबाई रत्नागिरीला होत्या. त्या अभिनेत्री म्हणून काम करतील काय असा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा ग दी माडगुळकरांनी त्यांना पत्र लिहिले आणि सुनीताबाईंनी त्यांना उत्तर पाठवले की एकोणीसशे बेचाळीसची कथा हा माझा आवडीचा विषय आहे आणि देशपांडे नायक असतील आणि तुम्ही सगळे त्यात काम करणार असाल तर मला यात आनंदच आहे. यामध्ये सुधीर फडके यांनी संगीत दिलेली वेदमंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम आणि अपराध मीच केला शिक्षा तुझ्या कपाळी ही गाणी अतिशय गाजलेली आहेत.
सुधीर फडके, ग दी माडगुळकर आणि राजा परांजपे यांनी एकापेक्षा एक असे सुंदर चित्रपट मराठी रसिकांना दिलेले आहेत. जगाच्या पाठीवर, प्रपंच, सुवासिनी, मुंबईचा जावई, या सुखांनो या अशी अनेक नावे आपल्याला आठवतील. यातील अनेक गाणी लोकप्रिय झालेली आहेत. घननिळा लढीवाळा, सासुऱ्यास चालली लाडकी शकुंतला, हृदयी प्रीत जागते जाणता अजाणता, जीवलगा कधी रे येशील तू, येणार नाथा आता, आज कुणीतरी यावे, का रे दुरावा का रे अबोला ही गाणी अतिशय लोकप्रिय झालेली आहेत.
आज मोरे मन लागो लंगर, आज मोरे मन लागो लंगर,
लागो लंगरवा आज मोरे मन लागो लंगरवा आज मोरे
आज मोरे मन लागो लंगर, आज मोरे
आज मोरे मन लागो लंगरवा आज मोरे मन ला
मोरे मन
मोरे मन ला
मन
मन ला
मन
मन लागे आज
मोरे मन लाग,
मोरे मन लागे
मोरे मन लागो,
मोरे मन लागे
मोरे आज मोरे मन लागो लंगर
आज मोरे मन
लागो,
आज मोरे मन लागो आज मोरे
आज मोरे मन मन ला मन लाग
मन ला लाग मन ला मन लाग मन
आज मोरे मन लागो लंगरवा, आज मोरे मन लागो,
आज मोरे मन आज मोरे मन आज मोरे
आज मोरे मन लागो लंगरवा,
आज मोरे मन लागो गरवा, आज मोरे मन ला ला लागे लागो ला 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 आज मोरे मन
लागो मन लागो आज मोरे मन।
ला।
भावसंगीतातील एखाद्या गाण्याला खूप लोकप्रियता मिळाल्यानंतर काही निर्मात्यांचा असेच गाणे आपल्यासाठी बांधावे असा आग्रह असतो. बाबूजींनी अशी काही गीते दिलेली आहेत. अशा गीतामध्ये एकाचा मुखडा आणि दुसऱ्याचा अंतरा घेतला तरी ते गाणे एकसंधच वाटते.
धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना शब्दरूप आले मुक्या भावनांना.
धुंदी कळ्याना धुंदी फुलाना शब्दरूप आले मुख्या भावना. धुंदी कळ्याना धुंदी फुलाना.
रात जागवावी असे आज वाटे, तृप्त झोप यावी पहाटे पहाटे, नको जागणे हे नको स्वप्न मला, अपराध माझा असा काय झाला का रे अबोला?
भावस्वरयात्रेतील योगायोग याच्या पाचव्या भागाला आपण पूर्णविराम देऊन सहाव्या भागाकडे वळूया. धन्यवाद.